विकास कामांच्या फायली गहाळ, फाईल शोधून देण्यासाठी पोलिसांना विनंती, अनागोंदी कारभार चव्हाट्यावर. पुणे महापालिकेच्या येरवडा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत झालेल्या विविध विकास कामांच्या फायली गहाळ झाल्याचे समोर आले आहे. माहिती अधिकारातून कार्यकर्त्यांनी माहिती मागितल्यावर कार्यालयातून फायली गहाळ झाल्याचे प्रशासनाच्या लक्षात आले. त्यामुळे पालिका प्रशासनाने लॉस्ट अँड फाउंड मध्ये तक्रार दाखल केली असून पोलीस उपायुक्तांशी पत्रव्यवहार करून फाईल शोधून देण्याची विनंती केली आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाने लॉस्ट अँड फाउंड मध्ये तक्रार दाखल केली असून पोलीस उपायुक्तांशी पत्रव्यवहार करून फाईल शोधून देण्याची विनंती केली आहे. यामुळे महापालिका प्रशासनाचा अनागोंदी कारभार समोर आला आहे. पुणे महापालिकेच्या वतीने कोट्यावधी रुपये खर्चून शहरात ठिकठिकाणी विविध विकास कामे केली जातात. येरवडा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत मागील अनेक वर्षांपासून कोट्यावधी रुपये खर्चून विविध विकास कामे करण्यात आली. मात्र यामध्ये कामे अर्धवट किंवा पूर्ण झाली नसताना ठेकेदाराला कामाची रक्कम अदा करण्यात आल्याचा संशय काही नागरिकांना आहे. त्यामुळे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी संशयास्पद विकास कामांची माहिती मागितली होती. माहिती अधिकार कार्यकर्ते संचल कदम यांनी 2018 मध्ये निविदा क्रमांक 28 नुसार ड्रेनेज साफसफाई आणि दुरुस्ती करणे, 2015 मधील निविदा क्रमांक 41 नुसार येरवडा स्मशानभूमीतील कामे आणि नवीन ड्रेनेज वाहिन्या टाकण्याच्या कामांची माहिती मागवली होती. यावर या कामांच्या फायली कार्यालयातून गहाळ झाल्याचे उत्तर पालिकेने कदम यांना दिले. त्यामुळे कदम अपिलात गेले, तेथेही त्यांना फायली गहाळ झाल्याचे उत्तर देण्यात आले. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन क्षेत्रीय कार्यालयाने पोलीस ठाणे गाठून गुन्हा दाखल करण्याची विनंती केली, पण पोलिसांनी दिलेल्या सूचनेनुसार त्यांना लॉस्ट अँड फाउंड मध्ये आपली तक्रार नोंदवावी लागली. माहिती अधिकार कार्यकर्ते कदम यांनी राज्य माहिती अधिकाऱ्यांकडे धाव घेतल्यानंतर पालिकेला विचारणा करण्यात आली. त्यावर पालिकेने पोलीस उपायुक्तांशी पत्रव्यवहार करून कार्यालयातून गहाळ फायली शोधून देण्याची विनंती केली आहे, पण अद्यापही या गहाळ फायलींचा शोध लागलेला नाही. माहिती अधिकार कार्यकर्ते अकबर खान यांनीही 2022-23 मधील निविदा क्रमांक 261 मधील विकास कामांची माहिती मागितली होती. त्यावेळी कनिष्ठ अभियंत्यांनी संबंधित कामाची फाईल गहाळ झाल्याचे उत्तर दिले होते. त्यामुळे माहिती देणे टाळणे आणि कर्तव्यात कसूर केल्याने तत्कालीन कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. येरवडा क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत झालेल्या विकास कामांची माहिती मागितलेल्या फायली कार्यालयातून गहाळ झालेल्या आहेत. त्यामुळे पोलिसांना पत्रव्यवहार करून फायली शोधून देण्याची विनंती केली आहे, असे येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे प्रभारी सहाय्यक आयुक्त चंद्रसेन नागटिळक यांनी सांगितले.